नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी रमेश मुकादम दिल्ली येथील मराठी साहित्य संमेलनाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. दिल्ली या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत यशस्वीपणे संपन्न झालेलं आहे. दिल्ली येथील भरलेलं हे मराठी साहित्य संमेलन हे राजकीय दृष्टिकोनातून तसंच अध्यक्षांच्या झालेल्या खळबळजनक भाषणामुळं अत्यंत गाजलेलं आहे. अध्यक्ष भाषण प्रसंगी तारा भवाळकर यांनी गौतम बुद्ध हा हिंदू धर्मामध्ये नववा अवतार श्रीकृष्णाचा असं म्हटलं जातं, पण हिंदू देवतांसोबत गौतम बुद्धाची मूर्ती का ठेवली जात नाही, असाही सवाल त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. तसेच संमेलनाच्या प्रारंभी स्वागताध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा झालेला सत्कार आणि त्यामुळं शिवसेना उद्धव गटामध्ये असलेली नाराजी, तसेच नीलम गोऱ्हे, शिवसेनेच्या बंडखोर नेत्या नीलम गोऱ्हे यांनी शिवसेनेवर मर्सिडीज घेऊन पदं वाटल्याचा केलेला आरोप, यामुळे दिल्ली या ठिकाणी झालेलं हे अधिवेशन अत्यंत वादळी ठरलेलं आहे आणि त्याचे पडसाद मीडियामध्ये उमटत आहे. भवाळकर यांनी केलेले परखड भाषण आणि नीलम गोऱ्हे यांनी शिवसेनेच्या नेतृत्वावर केलेला भ्रष्टाचाराचा आरोप, यामुळं शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव गट हे आक्रमक झाल्याचं दिसून आलेलं आहे. राऊत यांनी घणाघात केलेला आहे आणि नीलम गोऱ्हे यांच्यावर त्यांनी टीका केली. तसेच सुषमा अंधारे यांनी देखील नीलम गोऱ्हे यांच्यावर घणाघात टीका केलेली आहे. दिल्ली येथील मराठी भाषेला मिळालेला अभिजात दर्जा आणि त्यामुळं दिल्ली या ठिकाणी हे जे काही मराठी साहित्य संमेलन ठेवलं, याला राजकीय वरदहस्त होता. मोठ्या संख्येने पैसा राजकीय लोकांनी पुरवला आणि त्यामुळं राजकीय वक्तव्य देखील या ठिकाणी झाले आणि त्याचे पडसाद संपूर्ण उमटत आहेत. काही चांगले, काही वाईट, याच्यातनं मंथन चिंतन चालू आहे. पण एकंदर दिल्ली या ठिकाणी वादळी ठरलेलं हे मराठी साहित्य संमेलन यशस्वी झालं याबद्दल दुमत नाही. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.